आपण ज्याला कर्म म्हणतो, हे कर्म चार प्रकारचं आहे. एक म्हणजे आपण विचार करतो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण इच्छा करतो, तिसरी गोष्ट म्हणजे आपण उच्चार करतो आणि चौथी गोष्ट म्हणजे आपण आचार करतो. इथे बघा, प्रत्येक ठिकाणी करतो करतो असा शब्द आहे. म्हणजे विचार करतो म्हणजे कर्माला सुरुवात तिथून होते, विचारापासून होते कर्माला सुरुवात. म्हणून विचार करतो, इच्छा करतो, उच्चार करतो, आचार करतो, अशा तऱ्हेने आपले चार प्रकाराने आपल्याकडून कर्म होत असतं. ब्रह्मदेवाला चार तोंड आहे असं म्हणतात. तसं हे कर्मरूपी जे ब्रह्म आहे, कर्माला ब्रह्म म्हटलं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत. तर हे जे कर्म ब्रह्म आहे, ब्रह्मदेव आहे, त्याला चार तोंड आहेत. आणि ही चार तोंड म्हणजे विचार, इच्छा, उच्चार आणि आचार. ही चार तोंड आपल्या कर्म या ब्रह्माचं म्हणजे ब्रह्मदेवाचे आहेत. म्हणून कर्म हा ब्रह्मदेव आहे. आणि म्हणून आपलं शास्त्र सांगतं ब्रह्मदेव निर्माता आहे म्हणून. म्हणून आपण कर्माच्या द्वारे आपण निर्माण करत असतो. ही गोष्ट आपण जर लक्षात ठेवली तर निर्मिती करणारे आपण म्हणजे आपलं कर्म असतं. म्हणजे आपण किती ग्रेट आहोत, आपण किती मोठे आहोत हे आपल्या ध्यानात येईल. सांगायचा मुद्दा, कर्माला चार तोंड आहेत ब्रह्मदेव, याच्यामध्ये विचार, उच्चार, आचार आणि इच्छा ही जी आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला अशी कल्पना येत नाही की विचार आपण हे कर्म आहे म्हणून. कारण विचार आपण करतो हे सुद्धा जवळजवळ 99% लोकांना माहीत नसतं. पुष्कळ लोकांना माहितीच नाही की आपण विचार करतो आहोत. आणि विचार आपण करत असताना त्या विचारांचे परिणाम आपल्यावर आणि जगावर होत असतात याची तर मुळीच जाणीव असते. आणि याचा परिणाम असा होतो की आपण विचार करत राहतो आणि विचारातून काहीतरी घडत असतं किंवा काहीतरी बिघडत असतं आणि ते घडणं आणि बिघडणं या दोन्हीचे परिणाम आपल्या जीवनावर होतात आणि आपल्याबरोबर जगावर पण होत असतात. ही गोष्ट जर आपल्या ध्यानात आली तर कर्माचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये किती आहे आणि त्याची सुरुवात विचारापासून होते हे आपल्या ध्यानात येईल. म्हणून विचारांना फार महत्त्वाचं स्थान आहे.
एका इंग्लिश लेखकाने एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे, सो म्हणजे SOW, so म्हणजे पेरणं, sow actions and reap habits, sow habits and reap character, sow character and reap destiny. Destiny म्हणजेच नशीब. इथे जर तुम्ही लक्षात घेतलं तर त्या इंग्लिश लेखकाने सुरुवात जी केलेली आहे ती ॲक्शन्सपासून केलेली आहे. पण jeevanvidya सांगते तुम्ही आणि एक स्टेप मागे जा, sow thoughts and reap actions, sow actions and reap habits, sow habits reap character, sow character and reap destiny. ही जर तुम्ही साखळी जर ठेवली तर ज्याला आपण डेस्टिनी म्हटलेलं आहे म्हणजे नशीब, त्याचं नशिबाची सुरुवात कुठून होते? विचारापासून होते. म्हणजे विचार आपण करतो, त्या विचारातून कृती म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे चार प्रकारची निर्माण होते. त्याच्यातून हॅबिट्स म्हणजे सवयी निर्माण होतात, त्याच्यातून कॅरेक्टर म्हणजे आपला स्वभाव बनतो आणि त्याच्यातून आपलं नशीब उदयाला येतं. ही गोष्ट जर आपल्या ध्यानात आली तर विचारांचं महत्त्व किती आहे हे आपल्याला कळेल की आपण विचार करतो, पण विचारातून आपलं सगळं नशीब घडणार आहे किंवा घडत असतं आणि आतापर्यंत घडत आलेलं आहे किंवा बिघडत आलेलं आहे ह्याची आपल्याला पुसटशी सुद्धा कल्पना नसते. आणि ह्याचा परिणाम असा होतो की माणसं सहज अनिष्ट विचार करतात. सहज म्हणजे आपण अनिष्ट विचार करतो हेही ठाऊक नसतं. आपण अनिष्ट सहज इच्छा करतो, आपण सहज अनिष्ट बोलतो आणि आपण सहज अनिष्ट करतो आणि ह्याच्यातून सहज आपलं नशीब तयार होतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून विचारांचं हे महत्त्व जे आहे ते किती आहे की विचारांचं महत्त्व इतकं अपरंपार आहे की तुम्ही ज्याप्रमाणे विचार कराल त्याप्रमाणे तुमचं जीवन घडेल, तुमच्या जीवनाला आकार प्राप्त होईल, तुम्हाला त्याप्रमाणे नशीब तुमच्या वाट्याला येईल. आणि म्हणून विचारांच्या ठिकाणी माणसाने अतिशय सावध असलं पाहिजे, अतिशय सावध असलं पाहिजे की माझ्या मनामध्ये विचार काय येतात, माझ्या मनामध्ये विचार किती येतात, माझ्या मनामध्ये विचार चांगले येतात का वाईट येतात, आणि चांगले विचार येत नसतील आणि वाईट विचार येत असतील तर मी काय केलं पाहिजे. या सर्व गोष्टी आपण जर शिकून घेतल्या तर जीवन आपलं सुखी, यशस्वी आणि समृद्ध व्हायला काहीही अडचण नाही.
आम्ही नेहमी एक सिद्धांत सांगतो, सुखी होणं फार सोपं आहे, दुःखी होणं कठीण आहे. हा आमचा सिद्धांत आहे जीवनविद्येचा. सुखी होणं फार सोपं आहे, दुःखी होणं कठीण आहे. पण आज जगामध्ये उलटं झालेलं आहे. माणूस दुःखी होतो, सुख जवा एवढं त्याच्या वाट्याला येतं, असं तुकाराम महाराज म्हणतात. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. हे का घडतं? ह्याचं एकच कारण की माणसाला विचारांचं महत्त्व कळलेलं नसतं. आपल्याला असं वाटतं की आपण ज्यावेळेला विचार करतो तेव्हा ते विचार कुठेतरी हवेत जातात, असं आपल्याला वाटतं. किंवा विचार त्याला काही किंमतच नाही, किंवा त्याचं काही महत्त्व नाही, किंवा किंबहुना त्याला काही अस्तित्व पण नाही, अशी आपली एक प्रकारची समजूत असते. आणि म्हणून आपण विचार सहज करतो. पण या विचारांचं महत्त्व इतकं प्रचंड आहे की या विचारामध्ये सगळं ब्रह्मांड भरलेलं आहे. सगळं ब्रह्मांड जे आहे ना त्या त्या विचारामध्ये भरलेलं आहे. की thought world is more real than the material world. कारण material world is manifestation of the thought world. ही जर गोष्ट लक्षात आपण जर घेतली तर आपण प्रथम विचार करतो आणि मग त्याप्रमाणे आपण आकार त्या विचारांना देतो. इंजिनियर जो असतो तो प्रथम नकाशा तयार करतो आणि मग त्या नकाशाप्रमाणे त्याची बांधणी होऊन इमारत तयार होते. म्हणजे विचार प्रथम त्याच्या डोक्यात असतो, ती इमारत त्याच्या डोक्यात असते आणि त्या इमारतीपर्यंत तो नकाशा तयार करून मग त्याप्रमाणे बिल्डिंग तयार होतं. हे मी का सांगतो आहो की प्रथम मनामध्ये विचार येतो, त्याप्रमाणे मग आपण नकाशा तयार करतो आणि मग आपण त्याप्रमाणे त्याला आकार देतो. हे जर आपल्या लक्षात आलं तर विचारांचं महत्त्व लक्षात येईल. तुम्ही आता सगळी मंडळी या ठिकाणी प्रवचनाला आलात, प्रथम तुमच्या मनात विचार आला की पैंच्या प्रवचनाला जाऊया आणि तुम्ही या ठिकाणी आलात. पण ज्यांच्या डोक्यात असा विचार आला कसलं प्रवचन आणि कसलं काय, TV बघितलेला बरा, घरात बसले. म्हणजे घरात बसलेल्या लोकांनाही विचार केला, इथे आलेल्या लोकांनाही विचार केला. ज्यांनी इथे येण्याचा विचार केला ते इथे आले, ज्यांनी घरात बसण्याचा विचार केला ते घरात बसले. केवळ विचारामुळे. आता बघा, तुम्ही बसलेले उठता, निजलेले बसता मग उठता, पण ज्या वेळेला माणूस मरतो त्यावेळेला तो विचार करत नाही, कारण विचार करण्याची त्या ठिकाणी शक्ती संपलेली असते, त्यामुळे त्याला उचलायला चार लोक लागतात. पण आता आपलं शरीर उचलायला फक्त विचार पुरे. एक विचार झाला की आपण उठलो.
सांगायचा मुद्दा असा की हे जे विचारांचं जे सामर्थ्य आहे ते येतं कुठून? प्रश्न निर्माण होतो, ते येतं कुठून? त्याचं कारण असं आहे, डॉक्टर मर्फी एके ठिकाणी असं म्हणतात, mind moves from thought to thing. Mind moves from thought to thing. की विचाराकडून सरकत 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 साकार असं होण्याचा जो धर्म त्याला मन असं म्हणतात. म्हणून मन हे नेहमी विचाराकडून सरकत सरकत आकाराला येतं. म्हणून हे जे मन जे आहे त्याची सुरुवात विचाराकडून होते. आणि या विचारामध्ये काय आहे? या विचारामध्ये पंचमहाभूतं भरलेली आहेत. या विचारामध्ये पंचमहाभूतं भरलेली आहेत. त्या विचारामध्ये चैतन्य शक्ती वास करते. म्हणजे चैतन्य शक्ती प्लस सर्व पंचमहाभूत यांचा वास त्या विचारामध्ये असतो. पहिली गोष्ट म्हणजे विचार हा चैतन्य शक्तीचा आविष्कार आहे, हे पहिलं लक्षात घ्यायचं. ज्याप्रमाणे पाण्याचा लाट उसळते, ती जी लाट असते त्या लाटेमध्ये पाणीच असतं, त्या लाटेमध्ये पाणीच असतं. त्याप्रमाणे चैतन्य शक्तीच्या अंगावर जो विचार उमटतो त्या विचारामध्ये सुद्धा चैतन्य शक्ती असते. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की पंचमहाभूतसुद्धा या विचारामध्ये असतात. की विचार करायला, विचार करण्यासाठी, विचारासाठी जो एक अवकाश लागतो ते अवकाश म्हणजे आकाश तत्व. त्या विचारामध्ये स्फुरण्याचं जे एक बल आहे ते म्हणजे त्या विचारांच्या ठिकाणी असणारं वायुतत्व. त्या विचारामध्ये जे एक शक्ती आहे ते शक्ती म्हणजे तेजतत्व. त्या विचारांचा जो एक प्रवाह होण्याचा जो धर्म आहे ते आहे त्याचं जलतत्व. आणि विचार आकाराला येण्याचा जो त्याचा धर्म आहे ते आहे त्याचं पृथ्वीतत्व. म्हणून पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि चैतन्य शक्ती ह्या सर्व गोष्टी विचारामध्ये असतात. म्हणून विचार म्हणजे mind moves from thought to think. ही गोष्ट एकदा आपल्या ध्यानात आली की आपण विचार करताना किती सावध असलं पाहिजे ह्याची तुम्हाला जाणीव होईल. आज आपण विचार करताना इतके बेसावध असतो की अनिष्ट विचार करूनसुद्धा आपल्याला त्याचा पत्ता नसतो. म्हणून संसारी असावे सावध असं आम्ही जे सांगतो त्याचं कारण हे आहे. आणि हा सावधपणा हा विचारांच्या ठिकाणी प्रथम असला पाहिजे की विचार करताना आपल्यामध्ये मनामध्ये चांगलाच विचार येईल, वाईट विचार येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.